जागतिक आदिवासी दिनानिमित्त जायखेडा कॉलेजमध्ये बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेची भेट तसेच अनावरण. जागतिक आदिवासी दिनानिमित्त मराठा विद्या प्रसारक समाजाच्या जायखेडा येथील कनिष्ठ महाविद्यालयाच्या कला शाखेच्या विद्यार्थ्यांनी महान आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेची भेट महाविद्यालयाला दिली. यावेळी आदिवासी समाजाच्या गौरवशाली इतिहासाचे स्मरण करून विद्यार्थ्यांच्या वतीने हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात मराठा विद्याप्रसारक समाजाच्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शेवाळे सर व पर्यवेक्षक श्री आयरे सर यांना बिरसा मुंडा यांची प्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक Shri Sonawane GR, Shri Sonawane SD, Shri Kor DS, Shri Khairnar AB तसेच श्रीमती जाधव AH, Shrimati Wagh AB आणि श्रीमती चव्हाण SB आदींसह कनिष्ठ महाविद्यालयाच्या कला शाखेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना सामाजिक आणि ऐतिहासिक मूल्याची जाणीव झाली. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.